बरं, स्वाध्याय म्हणून दाखव.
गाड मधलं बघून दाखवतो सगळ्यांना.
ए, नाही, नाही, थांब. तू स्वाध्याय म्हणून दाखव फक्त.
स्वाध्याय म्हणून दाखवायचं राहतंय.
स्वाध्याय नाही, कादंबरी.
कादंबरी.
नाही.
हा.
वास आणून ती म्हणा, पुन्हा लागत नाही आपल्याला.
कोण आलंय?
तिकडं अक्षता.
कादंबरी म्हण म्हणा.
कादंबरी.
नाही,
ए, थांब, थांब, तूच म्हण. तिला येत नाही, हिला येत नाही.
म्हटलाच काय म्हटलं?
कादंबरी.
कादंबरी. हं, आलं बाबा.
कादंबरी नीट म्हण बरं.
कादंबरी.
कथा.
कथा.
सृष्टी.
सृष्टी. नाका शिंबूड आहे म्हणा, अडकला नाही.
उद्धार.
उद्धार.
उत्कर्ष.
उत्कृष्ट.
उत्कर्ष.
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 उत्कृष्ट.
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 तू म्हण बरं.
नाही, आंब्याच्या झाडाखाली पाण्याचा ढव म्हण.
आंब्याच्या झाडाखाली पाण्याचा ढव म्हण.
व्हिडिओ करायचे बंद कर.
आंब्याच्या खावा येत जाऊ.
कार्य करा, कार्य.
कार्यकर्ता.
हा, कार्यकर्ता म्हण.
कार्यकर्ता म्हण.
कार्यकर्ता.
कार्यक्रम म्हण.
म्हण.
कार्यक्रम.
कार्यकर्ता म्हण.
अहो,
तुला बोलत नाही म्हणणार होतं.
शाळा नाही पोर, आता बघ की तुमचं 2 महिन्यात कसं मग वाचून.
कार्बन म्हण, कार्बन.
आता ही केले, शिकले तर.
मा पाठ आहे बाबा सगळं.
दादा, इंग्रजी म्हण, इंग्रजी.
हा?
इंग्रजी.
इंग्रजी.
काय म्हणताय?
इंग्रजी.
इंग्रजी.
दर दर टाळी दे. दर.
मला प्रिया कर.
हा.
ए, याला प्रयोग दे म्हण.
मला.
कसला?
हिनं कुठे जायचं माहिती का? नंबर आला, कुठे जाते?
हा.
कुठे आहे गावाचं ना?
कर्नाटक.
कर्नाटक नाव आहे. कल्याण नाही.
तू तिकडे जात्याच नाही कुठं.
तिकडं नाही, तिकडं नाही. काय उभायचं गाव? कुठलं रे होती?
प्रयोग कसला सांग, कसला तयार करून देतो.
कुठला तर?
कसला पण. उद्या तयारी करू आपण सगळी.
कधी पाहिजे नेमकं?
28 तारखेपर्यंत.
30.
आज किती आहे?
19.
29 आहे, उद्या 30.
आज 19 आहे.
ए, 30 आहे उद्या.
उद्या 20 आहे.
हा, उद्या 20 आहे.
<laughs>
हा.
कोराळा अगोदर जातात, सगळं बघते, कोण नंबर आला कोणाचा नेतात.
नंबर त्या तवा कोणाचा आला?
तिथं आलता.
आ
माझा, अक्षता दीदीचा.
तिथं आलता.
हा, ते आपण
राजलक्ष्मी मध्ये मध्ये सगळं आम्ही दोघीनच केलं, थांबू देणार सगळं. मी
ते आपण ते ह्याच थर्माकोलचं बनवलेलं.
नाही, ती ह्या शाळेत घेतलं, पुन्हा
तिकडे घे.
या शाळेत घेतलं
नेलंच नाही कुठं.
का बर?
आणि यांनी पहिलं जमून केलं दोघं दोघं केलं ते आणि ह्यांचा नंबर आला को.
हम्म हम्म हम्म
होय.
आणि आम्ही चांगलं केलं, आम्ही आमचे पैसे घालून केलं, तर ती राजलक्ष्मी आलीच म्हणजे मला थांबू दे ना. आणि मी माहिती पण पाठ केलतो.
हम्म हा.
बरं, माहिती सांग.
कसं सांगितलीस माहिती?
<coughs> आता मिळाले
<laughs>
कसं सांगितली सांग का?
कस का?
कोण?
माहिती.
मी सांग ना.
हा.
सांगा ना.
पाठ पाठ केली तीच की.
छान.
हा, केलतं की मग.
पाठ केली तीच की.
माहिती.
हा.
अरे, मी कुठे केलं माहिती?
आता तिने
राजलक्ष्मीनं सांगितली का माहिती?
वही घेतली पुढे.
अरे, तू उद्या बघ, प्रार्थनेच्या वेळेस नाही आलो तर बोल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी.
उद्या प्रार्थनेच्या वेळेस येऊन बघा कसं तुमचं.
काय घेता का? काय घेता?
काय बोधकथा वाचायला लावायचं नाही.
बोधकथा कशाची बोधकथा?
बोधकथा सांगता की मास्तरला आमच्या, म्हणून तर आम्हाला मराठी येते का वाचायला?
धडा वाचायला.
मी कधी पाचवीला शिकला.
आम्हाला येते वाचायला, टेन्शन नाही काय.
वाचायला.
आम्ही सरच्या समोर वाचता हो. ए, सरांच्या समोर वाचता हो सगळ्याच्या, पण थोडं चुकता हो.
आ?